आईवडील शेतात जायचे, काम करायचे, घरी म्हशी होत्या, वडील म्हशी म म्हशीला चारा वैरण आणायचे. असं करत असताना मी आठवीला तेव्हा शाळा होतो. नमस्कार, माझे नाव pandurang महादेव नन्नवरे, माझे गाव चिमगाव. माझी मी सध्या प्राथमिक शिक्षक आहे. माझी आत्तापर्यंत नोकरी चोवीस वर्षे झाली. यामध्ये सुरुवातीला मी विद्यामंदिर हालदेवडे या शाळेमध्ये बारा वर्षे नोकरी केली. त्यानंतर बदली होऊन मी केंद्रशाळा हळदी या ठिकाणी सहा वर्षे नोकरी केली. त्यानंतर पुन्हा हालदोडे या गावी माझी पुन्हा नेमणूक झाली आणि तिथे मी सध्या सहा वर्षे सध्या त्या पदावर नोकरी करत आहे. ही शिक्षक पेशा स्वीकारल्यानंतर मला खरोखर आनंद होत आहे की या पेशामध्ये पैसा तर मिळतोच, पगार आम्हाला चांगलाच आहे, त्याचबरोबर जे समाधान आहे हे अतिशय मोठे समाधान आहे. ज्यावेळी आम्ही विद्यार्थी घडवतो, आपले काही विद्यार्थी चांगल्या पदावर जातात, तेव्हा जो आनंद मिळतो हा सर्वोच्च आनंद आहे. आत्तापर्यंत चोवीस वर्षे नोकरी करत असताना माझे बरेच विद्यार्थी घडले. यामध्ये काही विद्यार्थी डॉक्टर झाले, काही विद्यार्थी इंजिनियर झाले, काही विद्यार्थी शिक्षकसुद्धा झाले, काही विद्या विद्यार्थी सैनिक सैनिक म्हणजे फौजी झाले. हे जर मला सार्थ अभिमान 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 वाटतो. यामध्ये सांगायचं म्हटलं तर काही विद्यार्थी भेटल्यानंतर ते येऊन नमस्कार करतात आणि म्हणतात, सर मी स फौजी झालो, तर असं मन भरून येतं. ही नोकरी करत असताना खरोखर एक आनंद आणि समाधान काय असतं हे जे शिक्षक आहेत त्यांनाच माहीत असतं. हे करत असताना तुम्हाला मी आवर्जून मला सांगावं वाटतं की नोकरी करत असताना सुद्धा मी माझं ज्ञानाचं काम केलंच, त्याचबरोबर की विद्यार्थ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे ही मनात एक जाणीव होती. म्हणून मी स्वतः शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यासाठी मुलांची गेले तीन वर्षे मी सर्व तालुक्यातील मुलांची शिष्यवृत्ती परीक्षा माझ्यामार्फत प्रश्नपत्रिकेसाठी सर्व सर्व खर्च मी स्वतः करतो. त्याचबरोबर ता कागल तालुक्यामध्ये गंगाजळ हा विषय असताना त्यावर सर्वाधिक देणगी मी माझ्यामार्फत दिली आहे. असे अनेक शैक्षणिक उठावामध्ये भरगच असं काम माझं पहिल्यापासून आहे आणि हे करताना खरोखर आनंद होतो. कारण हे करताना का समाधान मिळतं याचं कारण आहे की मी शिक्षक होण्यापूर्वी माझी परिस्थिती पाहिली तर अतिशय परिस्थिती माझी गरिबाची होती. यामध्ये जर सांगायचं म्हटलं तर माझे आईवडील हे मोलमजूर होते. ज्यावेळी आम्ही वेगळं झालो त्यावेळी घरी आमच्या खायलासुद्धा पोटभर अन्न नव्हतं. आईवडील शेतात जायचे, काम करायचे, घरी म्हशी होत्या, वडील म्हशी म म्हशीला चारा वैरण आणायचे. असं करत असताना मी आठवीला त्यावेळी शाळा होतो. मी सुद्धा आठवीपासून वडिलांना मदत करायला सुरुवात केली. यामध्ये दररोज सकाळी म्हशीला चारा नेणे, धुवून आणणे ही कामं तर करायचंच, त्याबरोबर वड सुट्टीच्या दिवशी वडिलांबरोबर शेतामध्ये काम करायला जायचा. असे करत करत असताना मी पहिले माझे शिक्षण पहिली ते चौथी मी माझे शिक्षण आपल्या आमच्या गावामध्ये चिमगाव या शाळेमध्ये पूर्ण केलं आणि त्यानंतर पाचवीला मी शिवराज विद्यालय मुरगुड या ठिकाणी जायला सुरुवात केली. घरची परिस्थिती गरीब असल्यामुळं पायीच जात होतो, पायी जात शाळा करत होतो. आणि सांगायची गोष्ट मला आवर्जून आवडते की सहावीला एक परीक्षा होती, त्या परीक्षेमध्ये गणिताची परीक्षा होती आणि आमच्या अनावकर मॅडम सर्वांना परीक्षेसाठी बसण्यासाठी विनंती करत होत्या. मी हुशार वर्गातला हुशार विद्यार्थी होतो. मला पण म्हणत होते की सर तुम्ही परीक्षेला बसा, परंतु माझी आमची गरज परिस्थिती गरिबीची असल्यामुळे मला फी भरणे शक्य नव्हतं. मग मी नकार दिला, माझी फी भरण्याची परिस्थिती नाही म्हणलं मॅडमला, मी भरू शकत नाही. त्यावेळी मला माझे जे मित्र होते, मैत्रिणी होत्या, यांना मला उल्लेख करावा वाटतो की त्यावेळी माझ्या मित्राने दोन दोन रुपये काढून मला त्या परिस्थितीत बसवले आणि त्या परीक्षेला मी चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालो आणि त्या माझ्या मित्रांचं मैत्रिणींचं शतशः आभार. अशा त्यानंतर मी आठवी, नववी, दहावी, दहावीलासुद्धा मला चांगले मार्क पडले, पंच्याहत्तर टक्के मार्क पडले. गणित विषय माझा आवडता असल्यामुळं त्यावेळी मला एकशे अठ्ठेचाळीस मार्क पडले होते दीडशेपैकी. म्हणजे त्यानंतर मी अकरा बारावी सायन्स केलं आणि बारावीनंतर काय करायचं हा प्रश्न होता. जर झटपट नोकरी पाहिजे असेल तर त्यावेळी डी एड करणे हा माझ्याजवळ एकच पर्याय होता, कारण डी एड करून शिक्षकाची नोकरी लगेच लागत होती. मग मी ठरवलं आपली परिस्थिती गरीब आहे, त्यामुळे आपण काय करायचे, डी एड करायचे आणि शिक्षक होऊन आपला आपण आपला चांगला पगार मिळेल आणि विद्यार्थ्यांची सेवा पण करता येईल. या उद्देशाने मी डी एडला बारावीनंतर डी एडला ॲडमिशन घेतलं आणि मला नशिबाने डी डी एडला पासष्ट टक्के मार्क, बारावीला पासष्ट टक्के मार्क असल्यामुळं मला डी एडला ॲडमिशन मिळालं आणि मी चा उदयराव डी एड कॉलेज गारगोटी या ठिकाणी डी एड केलं. डी एड करून मला लगेच नोकरी पण लागली आणि नोकरी ही माझ्या गावाजवळच लागल्यामुळे मला सोयीचं झालं. माझ्या गावापासून फक्त एक सात आठ किलो किलोमीटर अंतरावर जे हळदोडे गाव आहे यामध्ये सुरुवातीला जॉब मिळाला. हा जॉब जवळ मिळाल्यामुळे माझा खर्च काय नव्हताच सुरुवातीला, त्यामुळे मी नोकरी केली, पूर्ण वेळ दिला शाळेमध्ये, पूर्ण वेळ सुरुवातीला पूर्ण वेळ देऊन मी अनेक विद्यार्थी घडवले. आता मला सांगायला आनंद होतो की आता माझ्याकडे माझ्या विद्यार्थ्याची मुलं माझ्याकडे शिकायला आहेत. जवळजवळ आता माझ्या शाळेचा पट अठ्ठेचाळीस पट आहे, लहान शाळा माझी आहे, पण यामध्ये जवळजवळ पंधरा पालक विद्यार्थी असे आहेत की माझ्या विद्यार्थ्याची ती मुलं आहेत आणि विद्यार्थ्याच्या मुलांना शिकवताना मला आनंद होतो की माझी जी विद्यार्थी घडले त्यांची मुलं मी सतत शिकवत आहे आणि तो जे आनंद आहे अतिशय आनंद चांगला मिळतो. आणि हे करत असताना अनेक कष्टातून उभा केलं, वडील आई वडील वगैरे आता सगळे खुश आहेत. सगळे करत असताना पगार पण आम्हाला शिक्षकांना भरपूर आहे, सगळ्यांना ज्ञात आहे आणि या पगार आता सध्या गाडी आहे, बंगला आहे, सर्व काही सुख आहे. पूर्ण परंतु हे करत असताना मी कधीही अहंकार बाळगला बाळगला नाही. ते विद्यार्थ्यांसाठी जितका वेळ देता येईल तितका जास्तीत जास्त वेळ देऊन मी त्या मुलांसाठी जशी जास्तीत जास्त मुलं कशी मोठी होतील, त्यांना कसे शिक्षण जास्त मिळेल याचा पुरेपूर मी उपयोग करून घेत आहे आणि जास्तीत जास्त मुलं माझ्यामुळे कशी हुशार होतील हे मी जाणीवपूर्वक त्यांना त्या प्र तशा प्रकारचे शिक्षण देत आहे. तसेच मी नवीन विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही सध्या बरेच विद्यार्थी व्यसनाधीन बनत आहेत, ते व्यसनाधीन न बनता तुम्ही अभ्यासावर लक्ष केंद्रित करा व भावी पिढी कशी चांगली करता येईल यासाठी कुठला जॉब निवडता येईल हे तुम्ही ठरवून त्या प्रकारे जॉब तुम्हाला करता येईल आणि तुम्ही व्यसनाधीन होऊ नका ही माझी कळकळीचे सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे. आणि काही आपले शिक्षक चांगले सांगतात, गुरु सांगतात, त्यांचा अनुकरण करून तुम्हीसुद्धा चांगल्या प्रकारे जॉब करावा अशी सगळ्यांना मी विनंती करतो. माझा हा जीवन प्रवास मांडण्याची संधी दिली त्या ideal marathi चॅनलचे मी शतशः आभारी आहे. या ideal marathi चॅनलमुळेच मी माझा आजचा हा जीवन प्रवास सर्वांना सांग सांगू शकलो. त्याबद्दल मी ideal marathi या चॅनलचे शतशः मनापासून आभारी आहे.
असेच प्रेरणादायी व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा.